नमस्कार मित्रांनो, विश्वास गायक फेसबुक पेज व Adim Sanskruti यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये जे जे दिसत आहे ते दोन हजार पंचवीसमध्ये आता जून महिना सुरू होणार आहे आणि त्याच्या अगोदर ह्या रानभाज्या येत असतात. त्या भाजी संदर्भात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर सर्वप्रथम ही माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत आहे ही दिहगडी आहे आणि ही एक भाजी झाली. त्याच्यानंतर हा बोंडाराचा पाला आहे आणि हे शेवळू आहे. तर हे शेवळू हे वरचं हे साल काढून टाकायचं असतं आणि त्याच्यानंतर मधचा जो भाग आहे हा हा मधचा भाग छोटे छोटे तुकडे करून तो शिजू शिजवायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला आवडीनुसार कोणती जी डाळ असेल ती टाकायची आहे. त्याच्यानंतर हा जो पाला आहे हा एकदम लहान बारीक असा कापून चिरून आणि तो त्याच्यात घालायचा आहे आणि नंतर पूर्णपणे शिजवून आणि मग ही शेवळाची भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार होत असते. तर अशा प्रकारे ही शेवळाची भाजी, त्याच्यानंतर हा बोंडाराचा पाला आणि हे दिहगडी अशा ह्या तीन रानभाज्या मी तुम्हाला आज येथे दाखवत आहे. काल आम्ही ह्या भाज्या काढायला गेलो, परंतु भरपूर पाऊस असल्यामुळे मला तिथं डायरेक्ट लाईव्ह शूटिंग काढता आली नाही, म्हणून मी त्या घरी घेऊन आलो आणि घरी घेऊन आल्यानंतर हे शूट मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही तुम्हाला जर ह्या दिगडी आपण खा खाल्ल्या असतील किंवा नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, किंवा तुम्ही कसे तयार करतात ही भाजी शेवळाची आणि हे बोंडराचा पाला, याच्यानंतर तुम्ही याच्यात बदल भाजी तयार करताना काही बदल घडवत आहात का, तर हे सुद्धा कमेंटमध्ये दाख सांगायचं आहे. त्याच्यानंतर हे हे सुद्धा बघा, हा हा जरा वेगळा पाला आहे. मला वाटतं हा पाला आंबाड्याचा आहे आणि आंबाडासुद्धा हा आपण काही समजा नवीन रेसिपी बनवायची राहिली म्हणजे पातोळीसारखी, तर त्याच्यामध्ये हा पाला घालतात आणि त्याला उत्कृष्ट अशी चव येत असते. तर अशा प्रकारचा हा एक एक भाजीपाला म्हणजे रानभाजीमध्ये हा सुद्धा एक नवीन आयटम उडतो. तर अशा प्रकारे हा इकडं आहे, हा बघा, हा हां. तर अशा प्रकारे ह्या रानभाज्या आता तयार झालेल्या आहेत आणि त्याचा आस्वाद आपण दरवर्षीप्रमाणे घेत असतो. मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ बनवून टाकले होते, पण ही नवीन दोन हजार पंचवीसची ही रानभाजी आज तुम्हाला मी दाखवतो आहे. तर आपण सुद्धा कमेंट नक्की करा, आपण ह्या भाज्या खाल्ल्या आहेत का, कशा लागत आहेत, कशा बनवत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचे आहे, जेणेकरून आपल्याकडून एखाद्या अनोळखी माणसाला त्याचं ज्ञान होईल. तर कमेंट नक्की करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.